नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या आज या चॅनलवरती आज एक खूप महत्त्वाचा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तो विषय आहे तो म्हणजे सोलारचा जो कृषी पंप आहे तो विकता येतो का, विकल्यास काय होतं, याच्यावरती सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वाटत असेल की आता आपल्याला सोलार पंप विकायचा आहे आणि विकल्यास काय होतं, काय होणार नाही, असं तुम्हाला काही डोक्यामध्ये गैरसमज असतील तर हे गैरसमज काढून टाका आणि याच्यावरती काय ॲक्शन होऊ शकते याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया की सोलार पंप विकल्यास काय होतं, विकता येतो का आणि विकल्यानंतर काय होतं, याच्यावरती संपूर्ण माहिती थोडं आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला शासन देताना 10% रक्कम भरून तुम्हाला जी 90% सबसिडी आहे ती याच्यावरती भेटणार आहे आणि जेणेकरून काय होईल की तुम्हाला तुम्ही शासनाची योजना घेताय आणि ती योजना तुम्ही विकता, याचा अर्थ असा होतो की तुम्ही जर सोलार विकलं तर तुम्ही ते सोलार पूर्ण किमतीतच विकणार आणि जे शासन आहे ते तुम्हाला 90% सबसिडी देतं शेतकऱ्यांना आणि तुमचं जे आर्थिक उत्पन्न वाढावं आणि तुमचं जे सिंचन आहे ते दिवसा शक्य व्हावं त्यामुळे ही तुम्हाला योजना दिलेली आहे. आणि त्यात जर तुम्ही ते विकायचा प्रयत्न करत असाल तर सावधान, तुमच्यावरती गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो, तुम्हाला जमानतसुद्धा होत नाही याच्यावरती आणि तुम्हाला दंड बी लागू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही विकायचा जर प्रयत्न करत असाल, तुमच्या डोक्यामध्ये असेल तर हा गैरसमज तुमच्या डोक्यातून काढून टाका की आता शासन आपल्याला काय करू शकत नाही, आपण सोलार विकू शकतो. तर सोलार विकता येत नाही, हा कायद्यानं गुन्हा आहे आणि असं जर केलं तर तुमच्यावरती गंभीर गुन्हा होऊ शकतो, तुम्ही अटक पण होऊ शकता. आणि ही माहिती तुम्हाला वाटत असेल की शासनाला कळत नाही, पण आपल्या शेजारी खूप चांगले लोक असतात, तुम्हाला तर माहीतच असते की सोलार विकल्यास सांगायला काय ठिणगी लागायला वेळ लागत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सोलार विकत असाल तर सावधान, तुम्ही सोलार विकू शकत नाही. आणि का विकू शकत नाही याचं कारण तर तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं. पण शेतकरी बांधवांनो, सोलार तुम्हाला विकता येत नाही, शासनाचा काहीतरी नियम क्रायटेरिया आहे आणि त्या क्रायटेरियानुसार तुम्ही या योजनेचा लाभ घेताय आणि लाभ घेतल्यानंतर तुम्ही ते सोलार विकू शकत नाही. जर तुम्हाला विकायचंच असेल तर तुम्ही शासनाच्या योजनेचा लाभ घेऊ नका, तुम्ही पर्सनल घ्या, जेणेकरून तुम्हाला जे 5 लाखापर्यंतचे सोलार आहे ते भेटतं. मग तुम्ही काय असेल ते तुमच्या मनावर विकू शकता. पण शासनाच्या योजनेचं घेतलेलं हे सोलार तुम्हाला 10%च रक्कम भरून भेटत आहे, म्हणजेच तुम्हाला त्याच्यावरती 90% सबसिडी भेटते आणि 90% सबसिडी जर भेटत असेल तर तुम्हाला ते विकता येत नाही. आणि जे आपला मेन मुद्दा होता तो म्हणजे सोलार विकता येतं का, तर सोलार विकता येत नाही आणि त्याचं कारण की ते शासनाच्या योजनेमध्ये असतं आणि ती योजनेमध्ये असल्यास तुम्हाला ते विकता येत नाही आणि विकल्यास काय होतं, तो तुमच्यावरती गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो, तुम्ही अटक होऊ शकता, तुम्हाला दंड भरावा लागेल आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पुन्हा कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही खूप महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जर सोलार विकण्याचा डोसक्यामध्ये विचार आणत असाल तर तुम्ही ते काढून टाका आणि सोलार विकता येत नाही, तो कायद्यानं गुन्हा आहे आणि तुम्ही असा कुठलाही प्रयत्न करू नका, कारण की भविष्यात तुम्हाला शासनाच्या कुठल्याही योजना तुम्हाला भेटणार नाहीत, ही दक्षता घ्या. आणि शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला कुठले काही प्रश्न असतील, शेतकऱ्यासंदर्भात कुठलेही प्रश्न असतील तर तुम्ही काही कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.